बऱ्याच महिलांना गौराई ही बसणाऱ्या स्वरूपात बनवायची असते, पण त्यांना स्टँड कोणता वापरायचा, ती गौराई कशी बसवायची हे माहीत नसतं. पण आपल्याला कोणत्याही प्रकारचा स्टँड न वापरता आपल्या घरामध्ये जे साहित्य असतं, म्हणजे आपल्या घरातील जी भांडी असतात, तर ती भांडी वापरून आपण स्टँड तयार करणार आहोत आणि त्यावरती आपण बसणारी गौराई कशी बनवायची हे पाहणार आहोत. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण बसणाऱ्या गौरीला साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत आणि तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि स्टँडचा वापर न करता आपल्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असेल तर ते साहित्य वापरूनच आपण स्टँड तयार करणार आहोत आणि नंतर त्याला साडी नेसवणार आहोत. तर साडी नेसवण्यासाठी सगळ्यात आधी मी ही साडी घेतलेली आणि हा नेसता पदर सोडलेला, एक 3-4 निऱ्या होतील एवढा, आणि नंतर मग राहिलेल्या साडीच्या अशा निऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि पदराकडचे सुद्धा निऱ्या तयार करून घेतलेले आहेत आणि त्याला सगळ्याला आपण असे चिमटे लावून घेतलेले आहेत, त्यामुळे साडी आपल्या अजिबात हलणार नाही आणि साडी नेसवताना साडीचा खूप पसारा होणार नाही आणि साडी आपल्याला व्यवस्थित नेसवता येईल. तर आपण हे जसे आपण त्याला चिमटे लावून ठेवले होते तर तसेच ही साडी अशी ठेवायची आणि आता आपण ही साडी नेसवण्यासाठी स्टँड तयार करायचे. तर स्टँड करण्यासाठी मी एक छोटी कळशी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती ठेवण्यासाठी ही एक कळशी घेतलेली आहे, तांब्याची कळशी, आणि ह्या दोन्हीमध्ये गहू भरून घेतलेले आहेत आणि आता हे आपण एकमेकावर ठेवायचे असे आणि नंतरच आपण ह्याला ती साडी जी तयार केलेली तर ती नेसवून घ्यायची. एक पाय उभा करून बसणारी गौरी आपण बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला पाय हवेत आणि हे पाय बनवण्यासाठी मी ही लेगीज घेतलेली आणि ह्या लेगीजमध्ये मी छोटे छोटे कपडे घालून घेतलेले आहेत आणि लेगीजच्या खालची टोकं मी बांधून घेतलेली आहेत आणि वरतीसुद्धा मी एका दोरीने बांधून घेतलेले आणि असे आपण हे पाय तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपण हे पाय गौरीच्या ह्या जे स्टँड तयार केलेले तर त्याच्यामध्ये हे घालून घ्यायचे. बसणाऱ्या गौरीसाठी आपण पाय आणि स्टँड तयार करून घेतले. आता आपण बसणाऱ्या गौरीसाठी साडी नेसवून घ्यायची. त्याच्यासाठी मी वरचा जो कलश होता छोटा तर तो काढून घेतलेला आहे आणि आता आपण साडी नेसूया. नेसता पदर सोडून द्यायचा आहे आणि आपण ज्या निऱ्या केल्या होत्या तर त्या निऱ्या ह्या छोटी कळशी घेतली होती आपण स्टँड म्हणून, तर त्याच्यामध्ये घालून घ्यायच्यात ह्या सगळ्या. आणि नंतर मग हा नेसता पदर आहे तर तो असा कळशीच्या कडेने गुंडाळून घ्यायचा आहे आणि तो ह्या कळशीमध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो कळशीमध्ये घातल्यानंतर ह्या निऱ्यासुद्धा त्याच्यामध्येच घालून घ्यायच्यात आणि निऱ्यांच्या वरती जे चिमटे लावले होते ते चिमटे काढून घ्यायचे. आणि आता पदराकडील बाजूनी हा एक पाय तो झाकून घ्यायचा आहे आणि हा पदर केला होता तर तो पदर ह्या कळशीच्या कडेने असा फिरवून घ्यायचा आहे आणि नंतर मग हा कळशीवरती ठेवायचा आहे.
आता या मोठ्या कळशीवरती जो छोटा कलश घेतला होता तांब्याचा तर तो यावरती ठेवायचा आहे. गौरीचा मुखवटा ठेवण्यासाठी आणि हात बांधून घेण्यासाठी मी या दोन प्लॅस्टिकच्या पाईप घेतलेल्या आहेत, त्या क्रॉसमध्ये बांधून एका दोरीनं आणि नंतर त्याच्यावरती एक कपडा बांधून घेतलेला आहे आणि त्याची अशी बॉडी तयार केलेली. आता ही बॉडी जी तयार केली ती आपण या कलशामध्ये गहू भरले होते तर त्याच्यामध्ये ही रवून घ्यायची अशी. आणि आता या खांद्यावरती पदर तयार केला होता तर तो पदर ठेवून द्यायचा आहे. आत्तापर्यंत आपली ही अशी साडी तयार झालेली आणि आता आपण हा पदर आहे तर तो पदर घेतला होता तर तो या काठीला गुंडाळून घेऊया आणि नंतर मग आपण ही साडी सगळी व्यवस्थित करून घेऊया. आणि हे जे चिमटे लावले होते तर ते सगळे चिमटे आधी काढून घ्यायचे आणि नंतरच साडी आपण आता ही व्यवस्थित करून घेऊया. ह्या दोन्ही पायाच्या कडेने अशी साडी पसरून घेऊया. आता बघा आपली ही सगळी साडी दोन्ही पायाच्या कडेने सगळी पसरून झालेली. आता आपण ह्याचे पाय व्यवस्थित करून घेऊया. तर हे पाय आपल्याला हा एक आडवा करायचा आहे आणि एक उभा करायचा आहे. तर तो हा असा आडवा करून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्याच्या कडेने आपण जे हे काट आहेत तर ते काट त्या ह्या कडेला लावून घ्यायचे ह्या पायाच्या. आणि त्याच्यासाठी आपण कडेला लावल्यानंतर ही पिन लावून घ्यायची म्हणजे ते काट व्यवस्थित पायांना बसतील. हे काठ बरोबर पायांना लावून झालेले आहेत. आता हा पाय आपण आडवा करायचा आहे, त्याची मांडी तयार करायची. आणि आता हा जो एक उभा पाय होता आपण उभा करून घेणार आहे तर त्या उभ्या केलेल्या पायाला सुद्धा हे असेच काठ लावून घ्यायचे. पायांच्या कडेला व्यवस्थित काठ लावून झालेले आहेत. आता आपल्याला हा एक पाय आहे तर तो उभा करायचा आहे आणि हा उभा करण्यासाठी एक प्लॅस्टिकचा डबा ठेवायचा आहे आणि हा डबा मी असा उभा घेतलेला आहे तर तो हा उभा डबा आपण याच्या खाली ठेवून घेऊया, म्हणजे मग हा एक गुडघ्यात पाय असा उभा ठेवल्यासारखा होईल. गौरीचे दोन्ही पाय करून झालेले आहेत. आता आपण ही साडी सगळीकडून एकसारखी व्यवस्थित करून घेऊया. अशा प्रकारे एका पायाची मांडी घालून बसलेली आणि एक पाय उभा करून बसलेल्या गौराईला साडी नेसवून झालेली. आता आपण या गौराईचे हात तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी हा पदर जो गुंडाळला होता तर तो काढून घेणार आहे आणि आता याला आपण हात जोडून घेऊयात. मी हे हात घेतलेले आहेत आणि ह्या हाताला दोरी आहे तर ती दोरी आपण ही जी पाईप आहे प्लॅस्टिकची तर त्या प्लॅस्टिकच्या पाईपला ह्या दोरीच्या साहाय्याने हात जोडून घेऊयात.
पाईपला हात जोडून झालेले आहेत आणि आता आपण हा पदर आहे तर तो हा पदर खांद्यावरती द्यायचा आहे गौरीच्या आणि आता आपण हा पदर सुद्धा व्यवस्थित करून घेऊया. हे गौरीचे पाय आहेत आणि आता हे पाय सुद्धा आपण ह्या लेगीजमध्ये घालून घेऊया आणि पाय तयार करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्या गौरीला ही पावले लावून झालेली आहेत आणि आता आपण गौरीला मुखवटा घालून घ्यायचा आहे आणि मुखवटा घातल्यानंतर लगेच दागिने सुद्धा आपण घालून घ्यायचे. तर ही झाली आपली एक पाय मांडी घालून बसलेली आणि दुसरा पाय उभा करून बसलेली गौराई. तर आता आपण ह्या गौराईच्या समोर पोळपाट लाटणं ठेवून ही गौराई पोळ्या लाटताना आपण दाखवू शकतो किंवा हातामध्ये सूप देऊन ती दळण करणारी सुद्धा दाखवू शकतो. तर असा हा बसणाऱ्या गौरीला साडी नेसवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.